नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याची भाजी. कच्च्या केळ्याची भाजी शहरात बनवली जाते, पण गावाकडे आमच्या म्हणजे आमच्या गावाकडे नेमकी ही भाजी बनली जात नाही जास्त. तर बघा, ही आपली एकदम कच्ची अशी केळी घेतलेली आहे. सर्व आपण आता ही सोलून घ्यायची आणि छानपैकी बारीक बारीक कापून घ्यायची आणि कापताना ती डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायची, कारण ती काळी होतात. त्याला चीक असतो, तो काळा पडतो आणि हाताला तेल लावून घ्यायचं म्हणजे तो चीक आपल्या हाताला लागत नाही. तर आता ही आपण पाण्यामध्ये ठेवलेली केळी आपण ही उकडवून घ्यायची आहे. गरम पाणी करायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण शिजल्यानंतर आपल्याला मिठाची चव लागली पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण ही उकडवून घ्यायची आहे. छान हिचा कलर चेंज झालेला आहे. तर आपण दाबून बघायची ती शिजली आहे का, कारण कच्ची केळी एकदम कडक असतात. तर थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर आपण रायजिरा घालून घेणार आहोत. रायजिरा घातल्यानंतर आपण घालणार आहोत लसूण, कढीपत्ता आणि थोडंसं परतून झाल्यानंतर कांदा घालून घेणार आहोत. कांदासुद्धा छान असा आता परतून घ्यायचा आहे आपण. हे बघा, आता आपण कांदा घालत आहोत. तो छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत आपली उकडलेली केळी. केळी घालूनसुद्धा आपण छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला सुकी भाजी करायची तर सुकी करू शकता, थोडीशी ओली पण करू शकता. आता आपण त्यात घातलं आहे हळद, लाल तिखट, धना पावडर आणि जिरा पावडर. थोडंसं तुम्ही आंबट घालू शकता. तर मीठ आपण थोडंसंच घालणार आहोत, कारण की आपण उकडताना पण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं. तर हे बघा, छान असं परतवून घ्यायचं आहे. जास्त सुकी वाटत असेल, मसाला शिजला पाहिजे, तर आपण त्याच्यात थोडंसं चमचे दोन चमचे फक्त पाणी घालायचं आहे. तुम्ही थोडं जास्त पण घालू शकता. मला थोडी सुकीच भाजी करायची आहे. तर आपले परतून झालेली आहे थोडीशी. आता आपण कोथिंबीर घालून परत एकदा हलवून घेणार आहोत आणि थोडंसं दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. मसाला छान त्याला लागला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून आपण झाकून ठेवायचं आहे. बघू शकता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. किती सुंदर, किती छान दिसते आणि टेस्टी पण लागते. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही करून बघा. तर बघू शकता इतकी छान आणि सुंदर भाजी झालेली आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.